नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत पवित्र आणि भक्तिभावाने भरलेल्या विषयावर बोलणार आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री दत्तात्रेय आणि बाळूमामा हे कोणाचे अवतार आहेत? सुरुवात करूया दत्तगुरूंच्या तेजस्वी रूपाने. श्री दत्तात्रेय कोणाचे अवतार आहेत हे जाणून घेऊयात. भारतीय आध्यात्मिक परंपरेनुसार श्री दत्तात्रेय हे त्रिमूर्तींचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त अवतार मानले जातात. त्यांच्या रूपात सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहार ही तिन्ही दैवी कार्य प्रकट होतात. त्यांच्या तीन मुखांतून त्रिमूर्तींचा प्रकाश दिसतो आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या चार कुत्रांमधून चार वेदांचे प्रतीकत्व दिसते. श्री दत्त हे ज्ञान, योग आणि करुणा यांचे मूर्त स्वरूप आहेत. आणि श्री स्वामी समर्थ हे कोणाचे अवतार आहेत हे जाणून घेऊयात. अक्कलकोटचे दिव्य योगी श्री स्वामी समर्थ महाराज यांना श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार मानले जाते. दत्तगुरूंच्या करुणेमधून मानवजातीचे रक्षण करण्यासाठी, अध्यात्माचा दीप पुन्हा प्रज्वलित करण्यासाठी स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये प्रकट झाले. स्वामींचे वचन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आजही लाखो भक्तांना आधार देते. त्यांच्या कृपेने असंख्य लोकांचे दुःख दूर झाले, संकटे नाहीशी झाली आणि आध्यात्मिक जागृती झाली. तर बाळूमामा हे कोणाचे अवतार आहेत हे जाणून घेऊयात. कोल्हापूर बेळगाव सीमा भागातील बाळूमामा हे श्री दत्तात्रेयांचे गवळण अवतार मानले जातात. त्यांच्या आयुष्यातील साधेपणा, गायींची सेवा, निरंतर दत्तनामाचा जप आणि भक्तांच्या रक्षणासाठी दाखवलेले चमत्कार हे सिद्ध करतात की दत्तगुरूंचे तेज त्यांच्या जीवनात पूर्णत्वाने उतरले होते. गायींचे रक्षण म्हणजे भक्तांचे रक्षण ही दत्त संप्रदायातील परंपरा बाळूमामांनी प्रत्यक्ष कृतीतून जिवंत ठेवली. तर श्री दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा संयुक्त अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचा तिसरा अवतार आहेत. बाळूमामा हे दत्तगुरूंचा गवळण अवतार आहेत. ही तीनही रूपे म्हणजे एकच देवी शक्ती, जी वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या रूपात प्रकट होऊन भक्तांचे कल्याण करीत राहिली. शेवटी एवढंच, दत्तगुरूंची कृपा, स्वामींचा आशीर्वाद आणि बाळूमामांची करुणा जो साधक स्वीकारतो त्याचे जीवन आनंद, श्रद्धा आणि शांतीने भरून जाते. जय श्री स्वामी समर्थ, जय गुरुदत्त, जय बाळूमामा.